बाबा, मी पास झाले. आई, मी पास झाले.
पोरगी पास झाले.
अव, ऐकासा का इकडे जरा. त्या पुरगीचं लग्न करून टाकूया. ह्या पुरगीचं शिक्षण हानी हाय माग, तुमचा दवाखाने हाय माग, सगळं आपल्याला पेलत नाही. सरळ लग्न करा आणि होऊया मोकळं.
नाही, मला तिला शिकवलं पाहिजे. मला बाबासाहेबांच्या विचाराने जायला पाहिजे. मला तिला शिकवायचं आहे, तिला डॉक्टर बनवायचं आहे. मला काय बी झालं ना तर तिला मला शिकवायचं आहे.
पाया पडते.
बाबा, माझ्या काय पाया पडतो? अरे बाळा, जे काय हे मिळाले ना, हे जे शिक्षण तुला मिळाले ना, फक्त आणि फक्त त्या बाबासाहेबांच्यावर मिळालं आहे. पाया माझ्या पडू नकोस, त्या महामानवाच्या पाया पड.
नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की हे जे काही घडलेलं आहे ते फक्त आणि फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे घडलेलं आहे आणि ते येत आहेत जयसिंगपूरमध्ये 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता त्यांचा आगमन सोहळा तिथे होणार आहे. आम्ही येतोय, तुम्ही पण या आणि ह्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हा. नमस्कार.